नमस्कार मैत्रिणींनो, Rupali All Artमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आप मी तुम्हाला नवीन आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी मशीनवर साडीला फॉल कशा पद्धतीने लावायचा हे दाखवलं. आजच्या व्हिडिओमध्ये मी साडीला फॉल लावताना हात शिलाई करताना कशी करायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी हा मॅचिंग दोरा आणि एकदम बारीक अशी सुई घेतली. दोरा ओढताना दोन दो दुरेगी ओढायचा. अशा पद्धतीने दोन पंदी दोरा ओढला गेला. हा दोरा थोडा लांबच घ्यायचा. फॉल लावायला मी लाकडी पाट घेतलेला आहे, बसायचं लाकडी पाट. पाटाच्या या बाजूला, शेवटच्या बाजूला साडी अशी अडकवून घ्यायची फॉल लावताना, आणि त्या बाजूला इकडच्या बाजूला पण अडकवून घ्यायची. दोघं बाजू मी अशा अडकवून घेतल्या आहे, ही बाजू पण आणि ही बाजू पण, म्हणजे साडी सरकत नाही आणि फॉल लावताना चुनी पडत. फॉल लावताना आपण आधी ही बाजू शिवू या बाजूने, मग ही सरळ बाजू. शेवटी गाठ मारायची. मी खूप मोठा लांब असा दोरा घेतला आहे, शक्यतो मध्ये तोडावा लागत नाही त्याला, पण सवय नसली तर तुम्ही छोटाही घेऊ शकता. इथं आपण इथून थोडा फॉल वाकवलेला आहे. मी तुम्हाला मशीनवर फॉल लावताना ते दाखवलंच होतं कशा पद्धतीने वाकवायचं असं.
हे बघा, इतक्या अंतरावर घ्यायचं. साडी खूप बारीक आहे, त्याच्याने ती सारखी सारखी सरकू शकते, त्यामुळे आपण तिला पाटालाच अडकवायची. बारीक साड्यांना जास्त प्रॉब्लेम येतो, पैठणी वगैरे साड्यांना, पैठणीसारख्या साड्यांना आपण पटकन लावू शकतो. हे बघा, तर माझी ही बाजू लावून झाली. आता आपण या बाजूने सरळ लावू, फक्त असं वळवायचं. एकसारखी सुई घ्यायची, म्हणजे खाली जास्त मोठा दोरा घ्यायचा नाही, वरती मोठा आला तरी चालेल, तो आतल्या खालच्या बाजूला असतो. मी तुम्हाला खालच्या बाजूने दाखवते, ते साडी दिसणार नाही, दोरे दिसत नाही आहे इथून. या इथं इथं आलेला आहे फॉल. परत पुढे सरकवायची आणि त्याच पद्धतीने पाटाला अडकवून घ्यायची.
इतकं इतक्याच इतकंच अडकवायचं. ते जवळून व्हिडिओ घेते त्याच्यामुळे जास्त मोठे धागे दिसत आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण फॉल लावून घ्यायचा. तर बघा फॉल लावायचं, हात शिलाई करणं काही कठीण नाही आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तोपर्यंत नमस्कार.